श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर मंडळी, प्रचंड शक्ती आहे स्वामी स्मरणात. तुम्ही भक्तीला तर लागा, हळूहळू आपली प्रगती होत जाते. जितकी भक्ती खरी आणि पवित्र तितकेच फळ गोड आणि रसाळ मिळते. म्हणजेच आपले अडथळे हळूहळू दूर होतात आणि आपल्याला नित्यानंद मिळतो. आपले अंतर्मन शुद्ध होते. संकटे झेलण्यासाठी आपल्याकडे प्रचंड बळ येते. आपल्याला अलौकिक आणि दिव्य अनुभव यायला लागतात. आपण स्वामीमय होतो. आपल्या जीवनात काहीच उरले नाही असं वाटत असताना आपल्याला स्वामीरूपी प्रकाश दिसतो. आपल्या अंतःकरणातून स्वामींचा ध्यास जाणवू लागतो. आपल्याला आभास व्हायला लागतात. म्हणजेच आपल्या पुढील काळामध्ये घडणाऱ्या चांगल्या वाईट घटनांचे संकेत आपल्याला आपोआप कळायला लागतात. हे जग सुंदर वाटायला लागते. आपल्यामध्ये असा भाव निर्माण व्हायला लागतो की आपल्या मनात सर्वांबद्दल प्रेम आणि माया वाटायला लागते. आपल्या मनातील अहंकार कुठल्या कुठे निघून जातो. दुश्मन जरी समोर आला तरी आपल्याला त्याच्याबद्दल दया वाटू लागते. आणि हे सर्व होते मंत्र जपामुळे. जर तुम्हाला मंत्र जप करण्यासाठी वेळ नसेल तर तुम्ही मोबाईलवर लावूनही ऐकू शकता. त्याचेही प्रचंड फळ आपल्याला मिळते. तुम्हालाही असेच सुंदर अनुभव येतील. मन स्वच्छ ठेवा, भीती बाळगू नका. संकटे आली तरी घाबरून जाऊ नका, कारण मंत्र जपामुळे ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज तुम्हाला कधीच एकटे सोडणार नाहीत. त्यांच्यावर विश्वास ठेवा. सर्व स्वामीचरणी वाहून तुम्ही निश्चिंत राहा. स्वामी सर्व काही पाहून घेतील. हा मंत्र रोज ऐकत राहा आणि मग बघा तुमच्या जीवनात हळूहळू बदल होण्यास सुरू झालेला तुम्हाला जाणवेल. तुम्हाला नक्की प्रचिती येईल. अडथळ्यातून तुम्हाला योग्य मार्ग सापडेल. स्वामींची छत्रछाया तुमच्यावर सदैव राहील. जिथे स्वामींचे छत्रछाया असते तिथे कोणतीही नकारात्मक शक्ती किंवा संकटे फिरकत देखील नाहीत. फक्त हा मंत्र रोज तुमच्या घरामध्ये मोबाईलवर लावून ठेवा. तुमची सर्व दुःखातून सुटका होईल आणि तुम्ही यशाचे शिखर हळूहळू चढायला लागाल. तर मंडळी, हा स्वामीमय व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असे नक्की लिहा. तर मंडळी, हा मंत्र मोबाईलवर लावायचा आहे. डोळे मिटून घ्यायचे आहेत. डोळ्यासमोर स्वामींची मूर्ती आणायची आहे. तुम्हाला जी पण काही इच्छा आहे ती स्वामींजवळ सांगायची आहे, प्रार्थना करायची आहे. स्वामी महाराज, माझी ही इच्छा पूर्ण करा.
नक्कीच स्वामी महाराज तुमची इच्छा पूर्ण करणार, तुम्हाला बळ देणार, कारण ते ब्रह्मांड नायक आहेत. एवढं सगळं करायला अर्धा मिनटं पुरेसा झाला. बाकी सगळा व्हिडिओ तुम्ही मोबाईलवर सोडून द्या. दैनंदिनी कामं करा, मनातून जप करा, नक्कीच तुम्हाला हळूहळू तुमची प्रगती झालेली दिसेल. तर मंडळी, पाहूया तो चमत्कारिक आणि प्रभावशाली मंत्र काय आहे. तो मंत्र असा आहे: ओम ब्रह्मज्योती स्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. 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 ओम ब्रह्मज्योती स्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः.
ॐ ब्रह्मज्योति स्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। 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 ॐ ब्रह्मज्योति स्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः।
ॐ ब्रह्मज्योति स्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ ब्रह्मज्योति स्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ ब्रह्मज्योति स्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ ब्रह्मज्योति स्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ ब्रह्मज्योति स्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ ब्रह्मज्योति स्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ ब्रह्मज्योति स्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ ब्रह्मज्योति स्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ ब्रह्मज्योति स्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ ब्रह्मज्योति स्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ ब्रह्मज्योति स्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ ब्रह्मज्योति स्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ ब्रह्मज्योति स्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ ब्रह्मज्योति स्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ ब्रह्मज्योति स्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ ब्रह्मज्योति स्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ ब्रह्मज्योति स्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ ब्रह्मज्योति स्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ ब्रह्मज्योति स्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ ब्रह्मज्योति स्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः।
ॐ ब्रह्मज्योति स्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ ब्रह्मज्योति स्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ ब्रह्मज्योति स्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ ब्रह्मज्योति स्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ ब्रह्मज्योति स्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ ब्रह्मज्योति स्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ ब्रह्मज्योति स्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ ब्रह्मज्योति स्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ ब्रह्मज्योति स्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ ब्रह्मज्योति स्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ ब्रह्मज्योति स्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ ब्रह्मज्योति स्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ ब्रह्मज्योति स्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ ब्रह्मज्योति स्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ ब्रह्मज्योति स्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ ब्रह्मज्योति स्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ ब्रह्मज्योति स्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ ब्रह्मज्योति स्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ ब्रह्मज्योति स्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ ब्रह्मज्योति स्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ ज्योति स्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ ब्रह्मज्योति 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 स्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः।
ॐ ब्रह्मज्योति स्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. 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 ॐ ब्रह्मज्योति स्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः.